तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आण काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पणजी गोव्याचे नागेश अनंत नाईक यांनी लिहिलेली आठवण, गुरुप्रसाद. 1970 सालच्या कार्तिक महिन्यात मला पावसला सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाचा लाभ मिळाला. शुचिर्भूत होऊन स्वामींच्या दर्शनास जाताना अनेक विचार मनात तरंगत होते, पण त्यांच्या खोलीत जाताच, त्यांच्या चैतन्यमय प्रफुल्ल मुखकमलाकडे दृष्टी वळताच मन शांत झालं. काय मागायचं ते कळेना. मुखावाटे एक शब्दही बाहेर निघेना. पावसच्या मुक्कामात मला वाटे की स्वामींनी मला संस्मरणीय असा काही प्रसाद द्यावा. पणजीस आम्ही स्वरूपानंद सेवा भजन केंद्र काढण्याचा विचार केला होता. त्यावेळचे मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांनीही दर्शनास यावं असंही मला वाटत होतं. कार्तिक वद्य त्रयोदशी, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचा पुण्यपावन दिवस. त्या दिवशी माझं भाग्य असं की स्वामींनी सकाळी 10 वाजता मला आपल्या समीप बोलावलं. एक क्षणभर डोळे मिटून त्यांनी प्रार्थना केली आणि आपल्या गादीखाली ठेवलेल्या चांदीच्या पादुका काढल्या आणि प्रसाद म्हणून माझ्या हाती ठेवल्या. मी सद्गदित झालो. मला बरोबर हाच प्रसाद हवा होता. अत्यंत भारावून जाऊन स्वामींच्या चरणी लोटांगण घालून मी पादुकांची प्रसाद भेट घेऊन प्रसन्न मनानं बाहेर आलो. श्रीयुत बाबा आणि भाऊराव देसाई प्रभूतींनी आश्चर्य व्यक्त केलं. अशा चांदीच्या पादुका स्वामींनी कुणाकडून करवून घेतल्याचं त्यांना माहीतच नव्हतं. पण स्वामींची लीला अगम्य, जवळ असलेल्यांना त्यांचं रहस्य थोडंच कळणार. या पादुका मी पणजीस माझ्या घरी स्थापन केल्या असून त्याची नित्य पूजा करीत असतो.
सद्गुरू स्वामी स्वरूपानंद आपल्या सिद्धीचा उपयोग चमत्कारासाठी कधीच करीत नसत. श्रीयुत बाबा देसाई यांना या पादुकांचं कुतूहल फार होतं, म्हणून प्रसंग साधून त्यांनी स्वामींना एकदा याचा खुलासा विचारलाच. स्वामींनी उत्तर दिलं, एक वर्षापूर्वी माझ्याकडे एक साधक आला होता. येताना त्यानं त्या चांदीच्या पादुका करून आणल्या आणि मला अर्पण केल्या. त्यावर ध्यान करून फूल वाहून मी त्याच त्या साधकास प्रसाद म्हणून दिल्या, पण त्यानं त्या घेतल्या नाहीत. तो म्हणाला, मी या आपल्यासाठी आणल्या आहेत. मी त्या मजजवळ इतके दिवस ठेवल्या. योग्य साधकास योग्य वेळी त्या द्याव्या या हेतूनं मी प्रतीक्षा करीत होतो. कार्तिक वद्य त्रयोदशीस पणजीचे नागेश नाईक भेटीस आले. त्यांची आंतरिक तळमळ हा पादुका प्रसाद मिळावा अशी होती. ती जाणून मी त्यांना त्या पादुका प्रसाद भेट म्हणून दिल्या. तो साधक कोण, केव्हा आला होता, त्याचं नावगाव काय, याचा कोणासच पत्ता नाही. 1970 नंतर मी अनेकदा स्वामींच्या दर्शनास पावसला गेलो. मला अनुग्रह मिळाला. प्रत्येक वेळी मला नवनवा उत्साह मिळे, भक्तिभाव वाढे. पुढे दयानंदजी बांदोडकरांनाही घेऊन येण्याचं भाग्य लाभलं. पणजीस स्वामी स्वरूपानंद भजन केंद्र स्थापनही झालंय. सध्याच्या मुख्यमंत्री सौ शशिकलाबाई काकोडकर याही स्वामींच्या अनन्य भक्त असून पणजीच्या भजन केंद्राच्या कार्यक्रमाकडे त्या नेहमी लक्ष देत असतात. मला मिळालेल्या पादुका प्रसादानं माझं परमभाग्य उजळलं. जीवनाला पारमार्थिक दिशा लाभली. पणजी गोव्याचे नागेश अनंत नाईक यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्या आपण ऐकणार आहात पावसचे भाऊराव देसाई यांनी लिहिलेली आठवण. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.